नमस्कार, स्वागत आहे Godva Chvicha या यूट्यूब चॅनलवर. आज आपल्याला नॉनव्हेज जेवण बनवत असताना येणाऱ्या अडचणीला मदत होणाऱ्या टिप्सची माहिती पाहायची आहे. मासे धुत असताना माशांना थोडेसे ज्वारीचे किंवा बाजरीचे पीठ चोळावे. असे केल्याने माशाची मळी निघून जाते व वास कमी येतो. चिकन मटण नेहमी एकाच पाण्याने धुवावे, जास्तीत जास्त दोन पाण्याने धुवावे. जास्त पाण्याने चिकन मटण धुतल्यास त्याचा तेलकटपणा पाण्यासोबत निघून जातो व भाजीला जशी पाहिजे आहे तशी टेस्ट येत नाही. मटण रस्सा करत असताना त्यामध्ये नेहमी कांदा व खोबरे भाजून घालावेत किंवा तळून घालावेत. असं केल्यामुळे भाजीला चव आणि रंग छान येतो व मटण रस्सा घट्टसर होतो. मासे चिकन तेलामध्ये तळून झाल्यानंतर उरलेल्या गरम तेलामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या ठेसून घालाव्यात. तेल कोमट झाल्यानंतर चार तमालपत्र, चार लवंगा, चार विलायची घालाव्यात. तसेच दालचिनीचा एक तुकडा घालावा. असे केल्यामुळे तेलाला माशाचा व चिकनचा वास राहत नाही, तर मसाल्याचा वास येतो. बिर्याणी करण्या अगोदर तांदूळ पंधरा मिनिटे पाण्यामध्ये भिजवून घ्यावा. तांदूळ पाण्यामध्ये भिजवून घेतल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही, तसे तसेच बिर्याणीतील भात मोकळा होतो. अंडा ऑमलेट करताना तिखटा मिठा बरोबर थोडीशी धना पावडर घालावी. अंडा ऑमलेट छान टेस्टी चवदार होते. कंदुरी मटणाच्या रश्श्यासाठी येसूर बनवत असाल तर त्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालावेत. त्याबरोबर थोडेसे लिंबुणीचे पाने तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळावेत. तळून झाल्यानंतर थंड झाल्यास येसुरामध्ये घालावेत. येसूर छान होतो व मटणाच्या रश्श्याला चव छान येते.
मटणाचा तांबडा रस्सा बनवत असताना त्यामध्ये सुक्या खोबऱ्याऐवजी ओला नारळ वापरावा. ह्यामुळे तांबड्या रश्श्याला रंग छान येऊन चव पण छान येते. चिकन मटन बिर्याणी करत असताना चिकन मटन तेलामध्ये परतून झाल्यानंतर ज्या पात्रामध्ये बिर्याणी करायची आहे त्या पात्रामध्ये खालच्या साईडला भात टाकून घ्यावा. नंतर परतलेले चिकन मटन टाकून घ्यावे आणि थरावर थर द्यावेत. असं केल्यामुळे जरी बिर्याणी डागली किंवा करपली तरी भात करपल्या जाईल, पीस करपणार नाहीत. चिकन मटन रस्सा करत असताना त्यामध्ये फुटाण्यासोबत बाजरीचे पीठ तव्यावर लालसर रंगापर्यंत भाजावे व फुटाणे आणि बाजरीचं पीठ समप्रमाणात घेऊन रश्श्यामध्ये वापरावे. ह्यामुळे रस्सा छान टेस्टी होतो. मासे धुत असताना माशाचा वास खूप वाटत असेल तर त्यामध्ये एक लिंबू पिळावे व ते माशाच्या पूर्ण तुकड्याला चोळून नंतर स्वच्छ पाण्याने मासे स्वच्छ धुवून घ्यावेत. वास कमी येतो.
अंडी उकडताना पाण्यामध्ये नेहमी मीठ टाकावे. मीठ टाकल्यामुळे अंडी लवकर उकडतात व त्याच्या साली फास्ट निघतात. झिंग्याची किंवा सुकटीची चटणी करत असताना तेलाचा वापर थोडा कमी करावा आणि तिखटाचा वापर थोडा जास्त, त्यामुळे चटणीची चव छान लागते. मासे धुवून झाल्यानंतर हाताचा खूप वास येत असेल तर हातांना लिंबू लावून धुवावे. नंतर बाजरीचे किंवा ज्वारीचे किंवा तांदळाचे पीठ लावून हात पुन्हा स्वच्छ धुवावेत. हाताचा वास कमी येतो. दिलेल्या टिप्स आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.